नमस्कार मित्रांनो, सर्वांना विजयादशमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हॅपी दसरा मित्रांनो. बघा, आत्ताच आमची दसऱ्याची पूजा झाली, आम्ही आत्ताच पूजा केली. तुमची झाली असेल सर्वांची, कारण दसऱ्याच्या निमित्ताने आपण शस्त्रपूजा, देवपूजा आणि घरातले जे आपले वस्तू वगैरे असतात सर्वांची आपण पूजा करतो. जसं लक्ष्मीचं, पैशांच्याही पूजा आपण करतो यामध्ये. तर बघा मित्रांनो, आत्ताच आमची पूजा झाली दसऱ्याची सर्वांची. हे बघा आमच्या स्वामींचा फोटो, श्री स्वामी मित्रांनो सर्वांना. हे बघा वरखेडची महालक्ष्मी आई, लखा आई पण आहे, सगळ्यांचे फोटो आहे छान प्रकारे. तर परत एकदा तुम्हाला दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण हो दसऱ्यानिमित्त. तर मित्रांनो, मी आज अशी एक विचार केला आहे, मी एक असा विचार केला आहे दसऱ्यानिमित्त की लोकांचं भलं करण्यात यावं, काहीतरी आपल्या हातूनही थोडंफार लोकांसाठी काहीतरी आपल्याला करता येईल का ते बघावं. तर मित्रांनो, आता एवढे लोक त्रस्त आहे, जो एक आजार आहे ज्याचं नाव आहे मूळव्याध. त्या मूळव्याधी खूप लोक त्रस्त आहेत आणि अशा आजारावर आपण एक असं रामबाण औषध आपल्याकडे आहे, भेटतं आपल्याकडे की म्हणजे आता मी एक हप्त्यापूर्वीच ते स्टार्ट केलं आहे, म्हणजे लोकांपर्यंत पोहोचायला, म्हणजे व्हिडिओ बनवून लोकांनी जे मला ॲड्रेस पाठवले त्यांच्यापर्यंत ते कुरिअरनी पाठवलं आहे. आणि आतापर्यंत मी ज्यां ज्यांना ज्यांना औषध पाठवले त्यांना प्रत्येकाला शंभर टक्के रिझल्ट आलेला आहे आपल्या औषधाने. म्हणजे मूळव्याध डायरेक्ट त्यांचा नाहीसच झाला आहे. जो मूळव्याधचा त्रास होता तो त्रासच त्यांचा मिटून गेला आहे कायमचा. तर असं आपल्याकडं रामबाण एकदम खतरनाक औषध आहे मूळव्याधसाठी. तुम्हाला कशाही कितीही जुना आणि कितीही पुर याचा गंभीर मूळव्याध असो, तुमचा मूळव्याध चार ते पाच दिवसाच्या आत पूर्णपणे नाहीसा होऊन जाईल असं आपलं औषध आहे. आता ज्या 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 लोकांना मी दिले त्या सर्वांना आपला रिझल्ट आला आहे. एकाचीही आपल्याकडे कंप्लेंट आली नाही की भाऊ तुमचं औषध म्हणजे काय फरक पडला नाही तुमच्या औषधाने, काय नाही, असं कोणीच नाही आपल्याला बोललं अजून. कारण आम्ही आता दिले तरी पण पंधरा दहा बारा म्हणजे पंधराच्या आसपास तरी मी लोकांना दिले औषध. त्यातल्या आपल्याला खूप साऱ्या लोकांनी चांगल्या प्रकारे रिझल्ट आल्याचं सांगितलं आहे. म्हणजे जो त्रास होता त्यांचा तो त्रासच मिटला आता. म्हणून मित्रांनो, जर कोणाला हवं असेल मूळव्याधचं औषध, आता खूप सारे लोक आहे की ज्यांनी ऑपरेशन केलं, ऑपरेशन केल्याच्या नंतरही मूळव्याध परत त्यांना जाणवायला लागला परत एक दोन महिन्यांनी किंवा कोणाला सहा महिन्यांनी ऑपरेशन झाल्याच्यानंतर. खूप सारे लोक ज्यांनी इंजेक्शन घेतलं मूळव्याधचं तरी त्यांना परत तो त्रास जाणव जाणवत लागला, अशा सर्वांसाठी आपल्याकडे एक खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे. कारण भाऊ आता तुम्हाला ना इंजेक्शन घ्यायची गरज आहे ना ऑपरेशन करायची गरज आहे. फक्त आम्ही जे औषध देतो आयुर्वेदिक औषध, तेच औषध तुम्हाला घ्यायचं आहे आणि तुमचा कसलाही त्रास असो, कितीही जुना मूळव्याध असो आणि अगदी कोणत्याही प्रकारचा मूळव्याध असो, तुमचा तो मूळव्याध कायमस्वरूपी नाहीसा होणार आहे. असं आपल्याकडे एक रामबाण औषध आलेलं आहे मित्रांनो. तर कुणाला मूळव्याधचा त्रास असेल तर मला लगेच कॉन्टॅक्ट तुम्ही करू शकता, व्हॉट्सअप करू शकता किंवा फोनही डायरेक्टली तुम्ही करू शकता. जो स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसतो या नंबरवर, किंवा मग मा तुम्ही मला व्हॉट्सअपवर मेसेजही करू शकता. मी तुमचा आणि हे औषध तुमच्यापर्यंत कसं पोहोचणार, कारण हे औषध मी तुमच्यापर्यंत तुमचा जो ॲड्रेस असेल त्या ॲड्रेसवर पोहोचण्या पोहोचवेल, तेही कुरिअरद्वारे. या औषध तुमच्यापर्यंत येण्यासाठी तीन ते चार दिवसाचा टाईम लागू शकतो. म्हणून जर कोणाला मूळव्याधचा त्रास असेल किंवा मग तुमच्या ओळखीचं कोणी असेल, तुमच्या परिवारामध्ये असेल, तुमच्या नातेवाईकामध्ये असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. कारण आता मूळव्याध हा नाहीसा करणं म्हणजे मूळव्याधचा त्रास आता सहन करणं विसरून जा. तुम्हाला ऑपरेशन करायची गरज नाही, इंजेक्शन घ्यायचंही गरज नाही. अगदी तुमचं कोंब असतील, रक्त पडत असेल, सूज असेल, कोणत्याही प्रकारचा मूळव्याध असो, आपलं औषध शंभर टक्के रिझल्ट देते आणि खूप छान वाटते. आता हे लोकांपर्यंत आपलं औषध जाते, त्यांच्याकडनं जे आपल्या औषधाबद्दल, आपल्या रि औषधाच्या रिझल्टबद्दल ऐकायला येतं, छान वाटते. तर कोणाला आपलं औषध हवं असेल, मूळव्याधचा त्रास असेल तर नक्कीच मला मेसेज करा, कॉल करा. या स्क्रीनवरती जे तुम्हाला नंबर दिसत आहेत त्याच्यावर तुमचा मूळव्याध कायमचा नाहीसा होऊन जाईल, हे आपलं शंभर टक्के आपण गॅरंटी देतोय. तर लवकरात लवकर कॉल करा. परत एकदा सर्वांना दसऱ्यानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.